तर बघितलाच, म्हणजे ट्रेलर बघितलाय, टीजर सुद्धा बघितलाय, काही बोलायची गरज नाही, कारण प्रत्येकाची आतुरता वाढलेली आहे. आणि सूरजचा तर प्रवास आता आपण सिनेमावरती मोठ्या पडद्यावरती पाहणारच आहोत, पण प्रत्यक्षात मी सुद्धा सूरजचा प्रवास बघितलेला आहे. आणि जान्हवी मॅडमनी जसं सांगितलं की सूरज काही करू शकतो, तर त्याला त्याच्या आत्मविश्वासाला आणि त्याला सल्यूट. पण केदार सरांनी जो सिनेमा त्याच्याकडून करून घेतला ना, बाप रे बाप, आता महाराष्ट्रात फक्त एकच आतुरता आहे, 25 एप्रिल येतोय कधी आणि आम्ही थिएटरला जातोय कधी. आणि जेव्हा आम्ही गाण्याच्या शूटिंगला गेलो, एनर्जी लावा असं एकदाही कोरिओग्राफरला म्हणावं लागलं नाही. गाणं ऐकले आणि ते बोल ऐकले की एनर्जी ॲटोमॅटिक लागत होती. गाणं हिट आता बघितलं ना तुम्ही, आताही सुद्धा ॲटोमॅटिक ते हालचाल डान्स होतोय वरती बसलो नाही. पण केदार सरांनी जो खांदा दिला त्या खांद्यावरती मी आत्मविश्वासाने बसलो.
तोच दुखावला हो बघ, तोच दुखावला, तोच खांदा दुखावला.
हा, नाही नाही, तो दुखावला, तो दुखो किंवा ना दुखो, पण केदार सरांनी जो माझ्यासाठी खांदा निवडला त्याच्यावरती मी बसलो. म्हणजे मी सरांना मला माहित होतं की सर माझ्यासाठी कुणाचाही चुकीचा खांदा निवडणार नाही आणि सरांसाठी मी चुकीचा खांदा निवडला.
मला या बोलण्यातनं एवढं दिसतंय केदार सर की पुढच्या पिक्चरची ऑडिशन त्यांनी दिलेली आहे.
तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, आता मी मध्ये बाहेर चहा घेत होतो तर मला म्हणाला की याच्यानंतर तुम्ही काही नाटक, सिनेमा, सिरियल काही करणार आहात का?
हा.
म्हटलं आधी मी ना जरा शांतपणे 10 दिवस झोपणार आहे, हा रिलीज वगैरे झाला, पोस्ट प्रमोशन झाल्यानंतर. तो म्हणाला उठल्यानंतर माझा चेहरा बघा.
मी सांगतो
हा.
तर म्हटलं झोपताना तुझा फोटो घेऊन झोपतो, जेणेकरून उठल्यानंतर तुझा चेहरा बघ.
सर काय म्हणले, झोपणार मी डायरेक्ट 10 दिवसानंतर. मी त्यांना म्हणलं सर झोपा, पण माझा फोटो घेऊन झोपा, जेणेकरून आमच्यासारखे नवोदित कलाकार तुम्हाला उठल्याच्या नंतर दिसेल की यांना बी कलाकार म्हणून पुढे आणायचंय.
हा.
हा,
सर सिनेमे करणं बंद करतील.
हा.
अरे इतका वाईट.
झालं, यांचं bigg boss सुरू झालेलं आहे आणि.
जगातला.